राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांचे विचार व पक्ष संघटना बळकट करण्यासाठी तसेच अल्पसंख्याक महाराष्ट्र राज्य प्रमुख आमदार इद्रिस नाईकवाडी, ग्रामीण जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांच्या मान्यतेने नूतन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती अल्पसंख्याक ग्रामीण जिल्हाध्यक्ष नझीर इनामदार यांनी केली. नूतन दक्षिण सोलापूर अल्पसंख्याक तालुकाध्यक्षपदी खजामीन काझी, अक्कलकोट तालुकाध्यक्षपदी अशरफ पटेल, दक्षिण तालुका पक्ष संघटकपदी समीर नदाफ यांची निवड करण्यात आली. अल्पसंख्याक ग्रामीण जिल्हाध्यक्ष नझीर इनामदार यांनी पत्र देऊन पदाधिकाऱ्यांना पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी अहमद कोतवाल, लायक अली पिरजादे, सलमान काझी, अयूब काझी, अरबाज काझी, इर्शाद काझी, एजाज काझी, मोहम्मद राज काझी, समीर इनामदार, शहबाज पिरजादे, समीर काझी, सरफराज काझी, दादा हजरत इनामदार, आसिफ बागवान, सलीम काझी, शोएब काझी, ताज पठाण, जहीर इनामदार, वाहिद काझी, राजू तांबोळी, दाऊद मुल्ला, तबरेज हुपडे, सोहेल गेने, सोहेल अमलीचुंगे, असद पटेल, मेहमूद मणुरे, सागर म्हेत्रे, यासिन मणुरे, मुजम्मिल कुरेशी आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.